नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी ही अतिशय दुःखी असते. नंदिनीला बोलते की काव्या आपल्यापासून काहीतरी लपवत आहे असे बोलून ती तिथून निघून जाते. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते आणि ती स्वतःशी बोलते की आई, तुम्ही माझ्यावर खूप मोठं ओझं टाकलेलं आहे. जेव्हा तुम्हाला समजेल की मी देखील जीवाला घटस्फोट देणार आहे तेव्हा मात्र तुमचा सर्व नात्याचा विश्वास उडून जाईल. आता मी काय करू असा ती विचार करू लागते. त्यानंतर आपण पाहतो जीवा हा अतिशय आनंदित होऊन घरी येतो आणि तो नंदिनीला ओरडून सांगतो की नंदिनी, मला फंडिंग मिळालं आहे असे बोलून तो तिला प्रेमाने मिठी मारतो आणि नंदिनी देखील अतिशय प्रेमाने मिठी मारते. जीवा हा तिला बोलतो, आता मी खूप पुढे जाणार आहे, आता मी मागे वळून पाहणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते की तुमच्या या सर्व यशामध्ये तुमची ही बायको सदैव तुमच्या पाठीमागे असेल. आणि जीवा बोलतो की पाठीमागे नाही, माझ्याबरोबर असायला हवी. आणि त्यावेळेस दोघांचेही लक्षात येते की त्या दोघांचा डिवोर्स होणार आहे आणि दोघे एकमेकांपासून वेगळे होतात व आपली नजर चुकू लागतात. तर इकडे आपण पाहतो की पार्थने काव्याचा हात पकडलेला असतो. त्यावेळेस त्या ठिकाणी माननी जाते आणि माननी ही पार्थला बोलते की पार्थ, तुला जे काही विचारायचं आहे ते तू मला विचार असे बोलून ती पार्थला हाताला धरून तिथून घेऊन जाते व दरवाजा लावत असताना काव्याला बोलते, हे बघ काव्या, आता यापुढे माझ्या मुलाचा हात कधीही पकडायचा नाही असे बोलून ती रागाने दरवाजा लावून तिथून निघून जाते. तेव्हा काव्याला मात्र अतिशय दुःख होते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्यानंदिनी होणारा घटस्फोट टाळणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.